आजच्या या सभेसाठी उपस्थित ज्यांची हा akole तालुका आतुरतेने वाट बघत होतं ते आपल्या महाराष्ट्राचे बुलंद तोप आदरणीय राऊत साहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर मित्रांनो, ही जी काय निवडणूक आहे लोकसभेची, ही एक महत्वाची निवडणूक आहे. या देशातील संविधान वाचवण्याची निवडणूक आहे, लोकशाही टिकवण्याची निवडणूक आहे. राऊत साहेब, आम्ही नेहमी सांगतो का ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरोधात इंडियन अलायन्सची निवडणूक आहे. इंडियन अलायन्समध्ये कोण आहे? गोर गरीब सामान्य जनतेची आणि ही जी काही जुमलेबाजी सरकार आहे भारतीय जनता पार्टी, त्यांच्या विरोधाची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा मध्ये काय केलं? आश्वासनं दिले. काय आश्वासनं दिले होते राऊत साहेब आपल्याला? तर काळा धन मी परत घेऊन येईल आणि पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात देईल. आज या गोष्टी आठवल्या तर मला एक शेर त्याच्यावर आठवतो की जब जब मैं काले पंद्रह लाख के बारे में सोचता हूं तो मेरा कलम रुक जाता है, जब जब मैं काले धन के बारे में सोचता हूं तो शाही सूख जाती है. मोदी जी, कभी कभी तो ऐसा भी लगता है अगर आपके सभी चीजें जुमले थे, क्या आपको सच में चाय बनानी आती थी? आज मित्रांनो, नरेंद्र मोदी एक जुमलेबाजी नेते आहेत. आज तुम्हाला माहित असेल जे काय आश्वासन यांनी दिले होते शेतकऱ्यांना असू द्या, त्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, युवकांना दोन कोटी रोजगार ते देणार होते, हे कोणतेच आश्वासन आज पूर्ण होताना दिसत नाही मित्रांनो. आणि मोदीजींनी काय केलं? मोदीजींनी नक्कीच काम केलं राऊत साहेब, परंतु काय केलंय? बावीस ते पंचवीस करोडपती लोकांचं कर्ज माफ केलं. आणि किती कर्ज माफ करावं? सोळा लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं. आज जर हे सोळा लाख कोटी रुपये तुम्ही जर याचा जर हिशोब केला तर ज्या वेळेस पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती, ती जर चोवीस वर्ष जरी आपण सातत्याने केली असती तर तितके पैसे म्हणजे सोळा लाख कोटी आहे. मनरेगा स्कीम जर आपण चोवीस वर्ष चालू ठेवली असती त्याला लागणारे पैसे म्हणजे सोळा लाख कोटी रुपये आहेत. मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, आज भेदभाव इतका झालाय का श्रीमंत श्रीमंत होत आहे आणि गरीब गरीब होत आहे. देशाची बावीस करोडपत्यांकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी संपत्ती सत्तर हजार लोकांकडे आहे. आज नरेंद्र मोदीच्या काळात फक्त श्रीमंत श्रीमंत होऊ राहिलेत, गरिबांवर त्यांनी लक्ष दिलं नाही. आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदींनी जे काय धोरणं घेतलेत हे फक्त अदानी अंबानीसाठी धोरणं घेतलेत. तीनशे सत्तर हटवलं, कशासाठी तीनशे सत्तर हटवलं होतं? काश्मीरमध्ये तुम्हाला सांगतो तिथं लिथियम मिळतंय. आज अदानी तिथं जमिनी घेणार आणि इलेक्ट्रिक कारला जे काय लिथियम लागतं त्याचा ते वापर तिथून करणार आहे. आज मणिपूरमध्ये इतके काय प्रसंग होत आहे, परंतु नरेंद्र मोदींना त्याच्यावर बोलायचं नाहीये. मणिपूरमध्ये पण जे काय भांडणं चाललेत ते फक्त तिथल्या लोकांच्या जमिनी हडपायच्या आणि जे काय धातू त्या जमिनीमध्ये आहे ते धातू ताब्यात घेण्यासाठी मणिपूरमध्ये भांडणं लावलेत.
मित्रांनो, मी अगदी जबाबदारीने तुम्हाला सांगतोय, नरेंद्र मोदींनी फक्त जाती जातीमध्ये भांडणं लावून दिलेत आणि आपलं लक्ष विचलित केले. नरेंद्र मोदींमुळं जे काय जे काय जाती जातीमध्ये भांडणं लावलेत, आपण जीएसटीच्या बद्दल विचार करत नाही, महागाईबद्दल विचार करत नाही, युवकांच्या रोजगाराबद्दल विचार करत नाही. आज नरेंद्र मोदी परदेशात जाता, भारताच्या कानाकोपऱ्यात जाता आणि सांगता का मला भारताला विकसित करायचंय, परंतु विकसित होतंय फक्त गुजरात. आज राऊत साहेबांनी अनेक वेळा सांगितलं का एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योगधंदे गुजरातमध्ये पळून घेऊन जात आहे. त्यामुळे मित्रांनो, ही जी काय निवडणूक आहे ही महत्वाची निवडणूक आहे आणि भारतीय जनता पार्टी ही सगळ्यात करप्ट भ्रष्टाचारी पार्टी आहे. यांनी जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार केला तो म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड. दुसरा भ्रष्टाचार यांचा होता जल जीवन योजना. आज तुमच्या प्रत्येक गावामध्ये जल जीवन योजना चालल्यात मित्रांनो. ही स्कीम केंद्रातनं आली का तर यांच्या आमदारांना खासदारांना मलिदा खायचा होता, कमिशन खायचं होतं, त्याच्यासाठी यांनी स्कीम केली. पाण्याची उपलब्धता बघितली नाही आणि स्कीम आणली. अनेक गावांमध्ये राऊत साहेब तुम्हाला आमच्या परिसरात सांगतो, पठार भाग आहे इकडं, पाण्याची उपलब्धता नाही आणि चार चार कोटीच्या योजना यांनी केल्यात. त्यामुळं मित्रांनो एकच गोष्ट द्या, ही निवडणूक युवकांना हातात घ्यावा लागल. ज्या ज्या वेळेस नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, भाषण करायला उभे राहिले आणि ज्या वेळेस ते भ्रष्टाचारावर बोलता, माझ्यासारख्याला राऊत साहेब असं वाटतं ओसामा बिन लादेन आणि डाकू गब्बर सिंग अहिंसेवर बोलतायत. अजित नवले साहेब, युवकांना भीती वाटायला लागली आहे यांची. आणि मित्रांनो काहीच होणार नाही, अबकी बार चारसो पार जो काय यांनी नारा लावलाय. अजित नवले साहेब, मला एक सोप्या भाषेत सांगा ना, ज्या व्यक्तीला इतका विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, चारसो पार जाणार आहे, ते काँग्रेसचे खाते कशाला सीज करतील? ते दोन मुख्यमंत्र्यांना कशाला जेलमध्ये टाकतील? आजरी अरविंद केजरीवालांना जेलमध्ये टाकले, हेमंत सोरेनला जेलमध्ये टाकले, काय गरज आहे? आज शिवसेना पक्ष फोडला, आमच्या पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, पन्नास खोके आले का नाही आपल्या तालुक्यात? घेतले का नाही पन्नास खोके? हा, आपल्या राऊत साहेब आमच्या आमदारांनी पन्नास खोके घेतले आणि पवार साहेबांना सोडून गेले. मित्रांनो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हजार एकोणावीस मध्ये ज्या व्यक्तीने पवार साहेबांची गद्दारी केली होती त्यांना आपण त्यांची जागा दाखवली. राऊत साहेब, इथं पवार साहेबांच्या पुण्याईनी, या लोकांच्या पैशानी, आशीर्वादानी आम्ही एकोणावीस ला बदल केला आणि बदल केला आणि काय बघितलं, दोन हजार तेवीस मध्ये यांनी कुठंतरी खोके घेतले, लवाळीला खोके घेतले आणि सकाळी कुठंतरी अजितदादांच्या मांडीला मांडी लावून बसले. परंतु आज खात्रीशीर तुम्हाला मी शब्द लिहून घ्या माझा, दोन हजार चोवीस ला ज्यांनी काय आपल्या पवार साहेबांसोबत तुमच्या आमच्या सोबत प्रतारणा केली आहे, गद्दारी केली आहे, त्यांना जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही. कारण की ज्या वेळेस मी तालुक्यातील दौरे केले त्यावेळेस युवकांमध्ये प्रचंड चीड आहे. आणि मित्रांनो, एकच गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, जरी या तालुक्यातील दोन नेते तिकडे गेले असतील, मोदींचा प्रचार करताय, भारतीय जनता पार्टीचा प्रचार करताय, परंतु तुम्ही काळजी करू नका, यांना आपण यांची जागा दाखवू. हे मलिदा खायला तिकडे गेले असतील तर दोघांनाही माझं एकच आव्हान आहे, मी एकच गोष्ट त्यांना सांगू इच्छितो, नफरत के बाजार में हमने मोहब्बत की दुकान खोली है, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोली है. हाँ, मैं एक इंडियन अलायंस का कार्यकर्ता बोल रहा हूं, जो हर तूफान से टकराएगा वो आंधी बनाऊंगा, जो हर तूफान से टकराएगा वो आंधी बनाऊंगा. नरेंद्र मोदी जैसे अंग्रेज आए हैं, नया गांधी बनाऊंगा. जो हर तूफान से टकराएगा वो आंधी बनाऊंगा, नरेंद्र मोदी जैसे अंग्रेज आए हैं, नया गांधी बनाऊंगा. हर रिवायत से हटके आया है आंधियों को कह दो, हर रिवायत से हटके आया है आंधियों को कह दो, शेर वापस पलट के आया है, शेर वापस पलट गया. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये इंडिया अलायन्सवरती आपल्याला मतदान करायचंय. तुम्ही जाहीरनामा बघितला असतील, राहुल गांधी असतील, आपले कुटुंब प्रमुख उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, यांनी स्पष्ट सांगितलंय गोरगरीब महिलांसाठी एक लाख रुपये आम्ही देणार, युवकांसाठी ज्या क्षणी युवक ग्रॅज्युएट होणार त्यांना आम्ही एक लाख रुपये इंटर्नशिप म्हणून त्यांना आम्ही तिथं पैसे देणार. आणि उद्धव साहेबांनी या अकोल्यामध्येच जाहीर केलेलं आहे, ज्या दिवशी महाविकास आघाडीचं सरकार येणार आम्ही सरसकट कर्जमाफी करणार. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला अशा लोकांसोबत मागं उभं राहायचंय जे खरंच आपला विचार करतील, गोरगरीब लोकांचं कल्याण करतील. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या तेरा तारखेला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा. आणि जो काय आव्हान मी दिलंय पन्नास हजारापेक्षा लीड, ही लीड वाढली पाहिजे एवढी खात्री घ्या. सगळेजण इथं उपस्थित राहिले, मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.